ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. भाजपचे कार्याध्यक्ष ravindra chavan यांची अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीनंतर संघटनेच्या वतीने ravindra chavan यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेतील अनेक कामगार आणि कर्मचाऱ्यांनी भाजपत प्रवेश केला. आपण तुमचं नुकसान करणार नाही असं आश्वासन ravindra chavan यांनी दिलंय.
या कामगार क्षेत्रामध्ये मी पहिलं पाऊल उचलावं म्हणून आपण सर्वांनी तो विश्वास माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यावरती ठेवला आहे. मी आपणा सर्वांना आश्वासित करू इच्छितो की मी तुमचं कोणाचंही नुकसान करणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगतो. तुम्हा सर्व कामगारांना दाखवून देण्यासाठी मी फक्त या पदाचा मी आज आपल्या समोर स्वीकार करतो आहे.